सर, मंडळांच्या सोबत सण शांततेत पार पडावे यासाठी मीटिंग घेण्यात आली, काय सांगाल?
आगामी रामनवमी, हनुमान जयंती आणि महावीर जयंती हे तीन महत्त्वाच्या जयंती आणि त्यात मिरवणुका, रॅली, पालखी सोहळा असे विविध कार्यक्रम पुढील एक आठ दहा दिवसामध्ये आहेत. तर त्या अनुषंगाने मीरा भाईंदरमध्ये ज्याही काही मंडळ असतील त्या पदाधिकाऱ्यांची बैठक, त्याचप्रमाणे सर्वही सात पोलीस स्टेशनचे जे शांतता कमिटीचे सदस्य होते, त्याचप्रमाणे पत्रकार, अशी बैठक आपण आज आयोजित केलेली होती. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या काय अडचणी आहेत का याच्याबाबत त्यांना विचारपूस करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांचे काही सजेशन्स असतील तर सजेशन्स ऐकून आपण पोलीस विभागाकडनं त्यांना काय मदत पाहिजे का, आपल्याकडनं अर्ज आल्यानंतर परवानगी दिली जाते, तर त्या बाबतीत ती प्रोसिजरची माहिती पण त्यांना देण्यात आली. आणि त्याचप्रमाणे पदाधिकाऱ्यांनी स्वतःहून काय नियम पाळले पाहिजे, काय केलं पाहिजे याच्याबाबतही माहिती देण्यात आली. त्याच
सर, सण साजरे करताना कोणाच्याही भावना दुखावू नये याकरता पोलीस कशा प्रकारे सतर्क राहणार?
या बाबतीत आपण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे. त्याचप्रमाणे आपण जी परवानगी देणार आहे त्या परवानगीमध्ये लेखी देणार आहे. त्याचप्रमाणे सर्वांचं प्रबोधनही आपण केलेलं आहे की आपल्यामुळे कोणाच्या धार्मिक भावना दुखावणार नाही आणि या शहराची शांतता बिघडणार नाही, या दृष्टिकोनातून प्रत्येकाने काय काळजी घेतली पाहिजे. आणि अशा प्रकारचे ज्या अफवा किंवा चुकीचे व्हिडिओ किंवा मेसेजेस जेव्हा प्रसारित होतात आणि फॉरवर्ड होतात तर त्याच्यातनं कुठल्या प्रकारचे दुष्परिणाम होतात किंवा गुन्हे दाखल होऊ शकतात याच्याबाबतही माहिती आपण सर्वांना दिलेली आहे. त्याचप्रमाणे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण आणि पत्रकारांच्या माध्यमातूनही हा मेसेज जो आहे सर्वसामान्यांपर्यंत आपण पोहोचत आहोत की कशा पद्धतीने जर एक मेसेज पाठवला तर त्याच्यावर काय काय सेक्शनने गुन्हे दाखल होऊ शकतात.
सर, किती अर्ज आलेले आतापर्यंत आपल्याला आणि किती जणांना आता आपण परमिशन दिली?
आपल्याकडे आतापर्यंत सतरा अर्ज प्राप्त झालेले आहे आणि त्यांचं प्रोसिजर जे आहे परवानगी देण्याचं ते सुरू आहे.